आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून पैठण येथील आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर येथे इयत्ता पहिली ते सातवी मधील विद्यार्थ्यांनी उत्तम सहभाग नोंदवला. क्रीडा शिक्षक सतीश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली आशुतोष पांडगे यांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवली. सूर्यनमस्कार आणि प्राणायाम सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार असणाऱ्या सूर्यनमस्कारांची माहिती देतानाच सूर्याला वंदन करत सूर्यनमस्कार घालण्यात आले. या प्रसंगी पूरक हालचाली लहान मुलांच्या अनुषंगाने उभे राहून करावयाची ताडासन, वृक्षासन, धनुरासन, भुजंगासन, पद्मासन, वज्रासन ही आसने यांचे महत्त्व सांगण्यात आले. प्राणायाम नंतर ध्यानधारणा आणि शवासन इत्यादी विविध योग प्राणायाम प्रकारांचे प्रात्यक्षिक करून योगाचे महत्त्व सांगण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी आणि सहकारी शिक्षकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला कुटे यांनी केले तर आभार प्रदर्शन वर्षा पाडळकर यांनी केले. Gautam Bankar, M C N News, Paithan.